आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
जनसुराज्य पक्षाचा महाराष्ट्र राज्यस्तरीय भव्य कार्यकर्ता मेळावा मिरज येथे संपन्न. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे कार्यकर्ता मेळाव्यासाठी पक्षाचे पक्षप्रमुख व संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार व माजी मंत्री डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. राज्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते विकास बनसोडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. आमदार विनय यांनी विकास बनसोडे व कार्यकर्त्यांना पक्षात प्रवेश केल्यामुळे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात व कार्यकर्ता महामेळाव्यास विचारमंचावर पक्षाचे नेते समित कदम, आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू, दादासाहेब शिंदे, अरविंद पाटील सोनी, विजय भैया माने, चेअरमन एच आर अण्णा तसेच मुख्य पदाधिकारी व महेश कांबळे, अंकुश कुरणे, अविनाश कांबळे, श्रीनिवास कांबळे, अथर्व कुरणे, आदित्य कोठावळे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.